नमस्कार प्रेक्षकांनो, या पारो मालिकेमध्ये आता किर्लोस्कर कुटुंबावर खूप मोठं संकट या ठिकाणी तुम्हाला येताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल Marathi Malika lover subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सध्या तुम्हाला पाहायला मिळेल की दिशाची एंट्री या ठिकाणी किर्लोस्करांच्या इथे आलेले असतात. हे टेंडरसाठी बाहेर जात असतात आणि दिशा अक्षरशः किर्लोस्करांना बरबाद करण्याच्या प्लॅननीच आलेले असते आणि जे काही त्याचे डुप्लिकेट प्रोडक्ट एका एक फ्री वगैरे सगळ्या गोष्टी विकत असतात तेही दिशा करत असते. ते सुद्धा अनुष्का मार्फतच करत असते आणि ती इथे सगळ्यांशी आता बोलत असते आणि पारूला बोलते, काय गं पारू, मला तुला बघून एवढा आनंद झाला आहे, पण तुला काही आनंद एवढा झालेला दिसत नाही आहे. तेव्हा ही प्रचंड रागाने या दिशाकडे बघत असते. रागाने बघू नको, एक काम कर ना, जा मस्तपैकी किचनमध्ये जा, काहीतरी माझ्यासाठी ना गोडधोड बनवून आण. जेलमध्ये मला तुझी खूप आठवण येत होती, इतक्या उचक्या लागायच्या, आता तर तू रागात बघते, आनंद नाही झाला का, असं ते या ठिकाणी आपल्याला बोलताना इतके दिसत आहे. शिरा बनवते, गाजर का हलवा बनवते, काहीतरी बनव, असं ती बोलताना या ठिकाणी दिसते. मग या ठिकाणी ती अहिल्याकडे बघताना दिसते आणि एक काम कर, सासूमांच्या आवडीचंच काहीतरी बनव, तिलाही खायला देऊ. त्यानंतर मात्र ही अहिल्यादेवी भडकताना दिसते. या ठिकाणी दिशाकडे प्रचंड रागाने ती या ठिकाणी बघताना आपल्याला दिसते. दिशा पारूकडे बघत यानंतर म्हणते की इथे तुझ्याशी बोलते ना, मग तू तिकडे अहिल्यादेवीकडे देवाईकडे काय बघते तू, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? पारूला असंही म्हणते की तू खूप नाराज असशील मला माहिती आहे, कारण तुझा प्लॅन दोनदा या ठिकाणी फ्लॉप केला आहे, तर तू प्रीतम सर जे आहे ते माझ्या पाठीमागे फिरायचे माहिती आहे मला, आणि माझं लग्नसुद्धा मोडलं. पण त्यानंतर काय झालं, त्याने एका भलत्याच या ठिकाणी मुलीशी लग्न केलं आणि मग तो आदित्य सर आदित्य सर करायला लागली, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला इकडे दिसत आहे. तुला ही जे काही दिशा बोलत असेल ना त्याच्या प्रचंड या ठिकाणी आपल्याला राग येताना दिसतोय. आणि आता तू आदित्य सर करायचे, आता आदित्यसुद्धा दुसऱ्या मुलाला घेऊन आले असं कळतंय मला. आणि मग ती हसतच अनुष्काकडे जाते आणि अनुष्काला म्हणत असते की तूच आहेस ना ती जी आदित्यसोबत लग्न ठरले, मात्र तू या सगळ्यामध्ये अडकू नको हा, कारण तुझं आणि आदित्यचं लग्न होणार नाही असं ते या ठिकाणी सांगताना दिसते. तुझं आणि त्याचं लग्न होऊच देणार नाही. ही लोकं काय करतील ना त्याचा भरोसा नाही आहे. आपल्या मुलामुलीची लग्न एंगेजमेंट एकाशी करतात आणि लग्न ते या ठिकाणी भलत्याशीच करतात. या लोकांना आपल्यासारख्या वेल मॅनेज सर्टिफिकेट मुली चालत नाही, आलतू फालतू गावंढळ मुली चालतात असं या ठिकाणी ते बोलताना या ठिकाणी आपल्याला या अनुष्काला दिसते. ते त्यांच्याशीच नातेसंबंध जोडतात आणि दिशाचं असं बोलणं ऐकून मात्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की सगळेजण इथे चिडताना दिसत आहेत. दिशा अनुष्काला म्हणत असते की तसे तू तर माझी कोणीही नाही, मात्र तू एक या ठिकाणी ॲडवाईस देते की तू लवकरात लवकर इथून बाहेर पड ना, कारण किर्लोस्करांचं साम्राज्य 2-3 दिवसात या ठिकाणी धुळीस मिळणार आहे असं ते या ठिकाणी बोलताना दिसते. तुला हे किर्लोस्कर सगळे जे आहेत ना भीक मागताना पण दिसतील. आणि दिशाचं हे सगळं बोलून अनुष्का नाटक करत चिडून या ठिकाणी मुद्दाम बोलते की दिशा तू कोण आहे हे मला माहिती नाही, पण तुला या ठिकाणी कोण ओळखतं काय मला माहिती आहे, पण माझ्या फॅमिलीबद्दल हे सगळं तू जे काही बोलते ना ते मला बिलकुल आवडलं नाही आणि जर असं परत काही बोलली तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल असं ती बोलताना मुद्दाम बोलते. हे दिशाला चांगलेच ओळखले असते आणि हिच्याच इशाऱ्यावर हे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी येताना सुद्धा इथे दिसत आहे. यानंतर हे सगळं ऐकून मुद्दाम ही दिशा आपल्याला हसताना दिसते आणि अनुष्का म्हणत असते की तू माझ्या मॉमचा अपमान केला आहे, त्यांच्या पाया पाडून तू या ठिकाणी माफी माग आणि माफी मागावीच लागेल. मग ती दिशाचा हात पकडून अहिल्याच्या समोर या ठिकाणी आपल्याला घेऊन त्यांना येताना दिसते आणि तिची माफीसुद्धा या ठिकाणी मागायला इथे लावते. जशी ही दिशाला अनुष्का पुढे नेते तेव्हा ती मी काही वेळ आहे का हिची माफी मागायला, त्यापेक्षा मी हिचा जीव घेईल आणि डायरेक्ट ती एक गन काढते आणि अहिल्याच्या कपाळावर या ठिकाणी लावताना दिसते. हे सगळं अचानक होतं की सगळेजण इथे प्रचंड घाबरताना सुद्धा दिसते. मात्र त्यानंतर अनुष्का अहिल्याच्या पुढे येऊन उभी राहते आणि म्हणते दिशाला म्हणते की एवढी तुझी हिंमत आहे की तुझ्या माझ्या मॉमला गन रोखलेस. आणि हे ऐकून दिशा हसतच म्हणते की मला गन चालवता सुद्धा येते, उगाच मूर्खपणा करू नको, बाजूला हो. अनुष्का या ठिकाणी म्हणत असते की मी बाजूला होणार नाही, तुला आधी माझ्यावर गोळी चालवावी लागेल. आणि ते ऐकून दिशा म्हणत असते की हो मग ठीक आहे, आता मरायला तयार राहा. तितक्यात अहिल्या समोर ते आणि ती दिशाच्या हातातील बंदूक जी घेतलेली असते ती या ठिकाणी फेकून देते आणि म्हणत असते की आत्तापर्यंत मी गप्प होते कारण मी भुंकणाऱ्या कुत्र्याकडे कधी लक्षच देत नाही, पण या ठिकाणी दिशा हे तुझं अतीत होते, तू जामिनावर बाहेर आली हे लक्षात ठेव, माहीत नाही तुला ज्या किती काळ बाहेर राहू देणार नाही मी आता जास्त, असंही ती या ठिकाणी बोलते आणि इथून निघून जा नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल असं ती या ठिकाणी बोलते आणि दिसते. यानंतर दिशा येड्यासारखं वागते, टाळ्या बाजून म्हणते सासू मॉम काय तुम्ही डायलॉग मारताय. आणि मग ती रागातच बोलते अहिल्या मी इथे काय तुझ्या घरात राहायला आले नाही आहे, तुझ्या घरात राहायची मला काय हौस नाही, गरज नाही आणि इंटरेस्टही नाही आहे. मी इथे आले फक्त आणि फक्त बदला घेण्यासाठी. तुम्ही माझ्यासाठी माझ्यासोबत जे काही केलं ना त्याचा मला प्रचंड राग आहे. तुमच्यातील एकालासुद्धा मी सोडणार नाही. मला बिलकुल हलक्यात यावेळेस घेऊ नका. मागच्या वेळेस तुम्ही खूप मोठी चूक केली, पण आता तुम्हाला लवकरच त्या चुकीची जाणीव होईल आणि एक दोन दिवसातच हे किर्लोस्कर तुमचं जे काही तुम्ही उभं साम्राज्य मांडून ठेवलं ते पूर्णपणे कोसळणार आहे. हे ऐकून अहिल्या हसतच म्हणते की कसं कोसळणार आहे माझं हे साम्राज्य? तर दिशा म्हणत असते की हे तुला आता लवकरच कळेल, कारण तुला आता मी हरवणार आहे. हे ऐकून अहिल्या हसून या ठिकाणी बोलताना दिसते की मला हरवण्याचा खूप, तेव्हा ही अहिल्या बोलते, कर मला हरवण्याचा किती प्रयत्न करायचा आहे, तुझं कौतुकच असेल, तुला एक संधी देते, असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसते. आत्तापर्यंत मला ना खूप हरवण्याचा प्रयत्न केला, पण कोणी मला हरवू शकलं नाही, तू पण कर. हे ऐकून दिशा हसतच म्हणते की हो मग ठीक आहे, आजचा तो दिवस आहे असं समज आणि बस गुडघ्यावर आणि माझी माफी माग. हे ऐकून अहिल्या मात्र या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळतो खूप चिडते, खूप वेळ झाली ही बडबड करत असते आणि तिला विचारते नक्की काय केलं आहेस तू आज? आज हे ऐकून दिशा हसतच त्याच्या खुर्चीवर या ठिकाणी आपल्याला जाऊन बसताना दिसते. म्हणते की बरं झालं अहिल्या, तू डायरेक्ट इथे मुद्द्यावर आली. त्यानंतर ती सगळ्यांना सांगू लागते की तुम्हाला माहिती आहे ना, मार्केटमध्ये एक नवीन कंपनी आली आहे आणि जी हुबेहूब तुमच्यासारखं या ठिकाणी प्रोडक्ट बनवते आणि ते सुद्धा तुमच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये. आता तर ती कंपनी तुम्ही पाहिलंच असेल ॲड, एकावर एक फ्री गोष्टी देत आहे. हे ऐकून सगळेजण आता टेन्शनमध्ये येतात, एकमेकांकडे बघू लागतात, हिला कसं काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि ही कंपनी कोणाची आहे. आणि मग त्यानंतर तिच्या पर्समधून एक या ठिकाणी आपल्याला कार्ड निघताना दिसते आणि मोहनला ते पुढे करत त्याच्या हातात देते आणि मग मुद्दाम म्हणते की सासू माम, तुम्ही मोहन अंकलला ऑर्डर देऊन या कार्डवरील नाव वाचायला सांगा. त्यानंतर मोहन सगळ्यांना सांगतो की ही कंपनी कोणाची एकदा बघ जरा, दिशाची आहे का ते म्हणतं. त्यानंतर वाचून सगळ्यांना त्या खूप मोठा धक्का बसताना दिसतात. दिशा हसतच म्हणते हो, ही माझी कंपनी आहे, ही मी माझ्या जोरावर उभी केली आहे आणि तुमचं जे काही साम्राज्य आहे याच यांनी मी धुळीस मिळवणार असं या ठिकाणी ती बोलताना दिसते. या ठिकाणी आता तुम्ही लॉसमध्ये जाणार, मात्र मला त्याचा काही फरक पडत नाही, कारण मी एकटी लॉसमध्ये गेली ना तरी चालेल, पण सगळ्यांना घेऊन जाईल असं तिचं बोलणं असतं. त्यामुळे सगळेच जण या ठिकाणी आपल्याला चिडताना दिसत आहे. दिशा म्हणत असते एक दोन दिवसामध्ये तुमचा सेल पूर्णपणे या ठिकाणी संपेल, मी डाऊन करेल. ते ऐकून अनुषामध्येच म्हणते की दिशा तू वाटेल ते बोलू नको, आमच्या कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर पारो, आमचे ब्रँड अँबॅसेडर ना पारो आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर ही कंपनी चालते, त्यामुळे तो किती कर काही फायदा होणार नाही. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या दिशाचे प्रयत्न यशस्वी होतात की नाही ते. असेच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.